त्या अमक्या तारखेला भूमिपूजन करा, अमक्या तारखेला तुम्ही पायाभरणी करा म्हणून. मग मी जे आम्हाला भूमिपूजन दिलं ते पुढे 10-12 दिवस 15 दिवस राहिलं तर.
हां.
हां, मग आम्ही काय केलं, ती तारीख आलो आणि इथं आमची मामाची सून आहे, मामाची सून, मामाची म्हणजे चुलत भावाची सगळी घराणं, मामाची म्हणजे घर भावकी आहे पुरा सगळं.
हां.
मग ती सगळे इथं बसली, ते सगळं मी सकाळी 6 वाजता घरात आंघोळ केलो, इथं आलो आणि ह्याशी म्हटलं अमक्या तारखेला इथं पुढचं सभामंडपचं भूमिपूजन करायचं आहे. ही हसायला लागली. मग उठला उठला ते सकाळी आलास कधी, आता 2 महिने आला नाही, आज आलास आणि लगेच भूमिपूजन कसं करणार तू, तिने म्हटलं. तर काय नाही म्हटलं, होणार हे काय काम सुरू होणार म्हटलं. म्हटल्यानंतर मग काय बघ बाबा, तू काय आमच्या हातनं काय होणार नाही आणि तू करणार कर म्हटलं. झालं. मग तारीख वार घेतला, आम्ही सगळं पत्रिका छापलं. आमची इथं आमदार आणि खासदार आमचं वहिनी म्हणजे एकदम आमची बाळूमामाची भक्ती भरपूर आहे आमच्या इथं आमदारची, तिनंच हे सगळं आम्हाला मदत भरपूर केली, साथ दिली, काही रस्ते दिली, काही म्हणजे गोष्टी सांगितल्या आम्हाला. आमच्या आमदारांना आणि खासदारांना आम्हाला भरपूर चांगलं केलं सगळं, साथ भरपूर दिली. आता परवा 5 लाख दिल्यात, आता आता बांधकाम ह्या आठवड्यात 2-3 दिवस सुरू होणार आहे. मीच नव्हतो, 4 दिवस काम टाकले. पण तिथनं ते तारीख आम्ही धरला आणि अयोध्यामध्ये राम जन्मभूमी तिने तारीख बदलून धरलं. आम्ही काय विचार केला हो, तिची आईला म्हटलं जन्म रामभूमीमध्ये कसलं तर सत्पुरुषी लोक आहेत तिथं, तिने तारीख ते धरलं. आमच्या मामानं आम्हाला हे तारीख का दिला, आम्हाला 5 तारीख का दिला आणि 3 तारीख का धरलं तिने, असं आम्हाला टुक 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 मला म्हणजे रात मला जीव गमना का तर ते त्या दिवशीच आमचं मामाचं जन्मभूमी अक्कोळ असलं तर रामचं जन्मभूमी अयोध्या आहे, अयोध्या आणि अक्कोळ एकच करावं असं माझी इच्छा, मला असं व्हायला लागलं.
हां. हां. हो, हो, हो.
हां, तिथं बी तिथं जन्मभूमीच आहे मामाचं, ह्याचं रामाचं आणि बाळूमामाचं जन्मभूमी अक्कोळच आहे. दोन्ही एका दिवशी भूमिपूजन व्हावं असं माझी इच्छा लय व्हायला लागली. मग खरं तारीख बदललं, तिने 3 धरलं, आम्ही 5 धरला. मग ते जळू नाही की ते मग असं करतं. मग मामानं काय सांगितलं, मामानं ही तारीखच का सांगितलं, ती तारीख का सांगितलं नाही, असं आम्ही म्हणत म्हणत का नाही हे बसला. तर का पुढं 5 काय 6 दिवस होतं, तिने बी 3 तारीख रद्द केलं, तिने 5च धरलं, दोन्ही एकच तारीख झाले.
हो.
म्हणून आमच्या लिस्टमध्ये आम्ही काही जाहिरात छापला होता का नाही पहिला टाकता आम्ही अयोध्या राम जन्मभूमी, रामाचा अयोध्या जन्मभूमी, बाळूमामाचा जन्मभूमी अक्कोळ म्हणून आम्ही टाकतावच.
म्हणजे ते बाळूमामानं बदलला म्हणतात तारीख.
बाळूमामा साहेब तारीख तिने बदललं तारीख, आम्ही नाही. मामा साहेब तारीख राहिलं, खरं मामाच्या तारीखेला तिने अयोध्येवाली आलं, तिने सांगितलं तारीखेला झालं.
तेच.
म्हणजे बेळगावचा कोणता तारीख काढून दिला तिनं, चांगला माणूस होता, तिनं तारीख काढून दिला, ती तारीख सोडा म्हणलं काय ते आमची पत्रिका गेली ती काय कोणीकडे कळालं तर काय नाही.
हां, हां.
मी काय पत्रिका लई छापलं नव्हतं, फक्त 250 पत्रिका छापलं, तिकडे भूमिपूजन कशाला कळवायचं म्हणजे त्यात लॉकडाऊन एक, त्याला वातावरण चांगलं नव्हतं, त्यामुळे काय ते काय ते काढून काय परत दिल्लीला तिनं पत्र पाठवलं बेळगाव असणं, ते तारीख बदललं आणि 5 धरलं, आमची तारीख तिने धरलं. दोन्ही एका दिवशी भूमिपूजन झालं, एकच वेळ एकच टाईम सगळं एकच. आणि त्या दिवशी असा पाऊस पडत होता, हे डबरा होतं सगळं, एवढं पाणी होतं. आमची आमदार आमची वहिनी मॅडम येत्या तिथं गाडी उभा केली तरी यायला नाही, गुडघ्यापर्यंत जी पाणी लागलं त्या गुडी तेवढ्या पाण्यात आली ती, पण आता खाऊन 5 टिकाव मारली तिनं.
तिच्यावर एवढं पुढं झालंय. आता सगळं येऊन साहित्य पडले, आता थोडं थोडं करत जायचं. हाय मामाचं नजर आमच्यावर. आता पुढचं काय होतं ते करत चालू आहे आता सगळं.
आणि नंतर ते बकरे वगैरे सगळं त्यांना आदमापूरवाले लोक.
हां, सगळं. त्यावेळी मामाची समाधी झाली त्यावेळी 700 ते 750 बकरी होती.
बकरे होते.
हां, आज रोजी जवळजवळ 50,000 बकरी आहेत.
आता किती आहेत? तर सगळं कोण सगळं गावालाच म्हणतात.
आता ट्रस्ट होतं, ट्रस्टमध्ये काय तर वांदं झालंय, आम्ही तिकडे हात घालत नाही. काय झालंय, आमच्या वडिलांनी एक शब्द सांगितलाय मला परवा, मला राजकीयवाली बोलवली, काही विचारली, गाववाले बोलवतात, मग आमच्यावर प्रेम आहे त्यांचं, आम्ही काय कोणावर वाकडा नाही, काय नाही, सगळं माहिती आहे.
हां.
का तर आम्ही रक्ता मामाचं पाहुणा आहे आम्ही, मामाचं बुडका नाही आम्ही, मामाची आई आमच्या घरात पै पाहुणा संबंध आहे आमची.
हां. हां. हं.
आणि त्याची आणि आपाच्या वाडीचं मानकरी आम्हीच आहे, पट्टणकडोलीचं मानकरी आम्हीच आहे, चिंचणी मायाकाचं मानकरी आम्हीच आहे, त्यामुळे त्याची माहिती आहे, त्यामुळे काय बरोबर आहे तुम्ही.
फक्त आदमापूर एवढंच नाही.
हां, आदमापूर तेवढं नाही. आदमापूर का नाही आम्ही तिथं हात घालत नाही आणि का जाईत नाही. आमच्या वडिलांना काय सांगितलं, तू जगात सगळं हात घाल, जगात सगळं कीर्ती कर, काय वाटत ते कर, खरं आदमापुरात तो हात घालू नको.
हं.
का मी सोडून आल्याला इष्टंट आहे ते मामाची, कोण खाते खाऊन दे, कोण नेते नेऊन दे, ते मामा हाय आणि तिने हाय, सुख नाही कोणाला.
हं.
आता परवा तिथं काय ते 400-450 कोटी अपराधी झाले, मनोहर मामानं काय नाही, मी मनोहर आमचं नातं लावून शकतो 4 कोटी 400-500 कोटी तो अपराधी केला, म्हणजे हे टिकत नाही.
स्वप्न.
आता आणि एक एक जण आहेत, मी 1.5 कोटी संकेत बाळूमामा मला निवडलाय मनुष्यान, आणि आमच्या रक्ताचा काय नात्याचा काय गोत्याचा येऊ कुठला कोण येऊ काय बोलतात लोक, पटायसारखी बोलावं.
राजकारण.
हे नुसता पैशासाठी लोक हे खेळ करल्यात. आम्ही हे बघ, आम्ही रक्ताचं नात्यात आम्ही पैसे गोळा किती गोळा करावं रोज, अजून 10 रुपये आज हात केले नाही अजून कोणाला, एवढं मंदिर चालू आहे तर कोणाला कोण आणून दिलं तर आम्ही देवळात घेतो, तर कोणाला हात पसरलं नाही. आता मी सगळ्या मंत्रीबरोबर आमदारबरोबर खास सगळ्यावर असतो, माझं मंदिरचं काम चालू आहे आणि तुम्ही पैसे द्या आणि मदत करा, मी अजून कुणालाही बोललो नाही.
ते स्वतःहून
कारण आमचं आम्ही थकबाकी राखले, अजून काम सुरू करणार. मामानं मला काय सांगितलं आहे, एकदा काम केलं शिराप टाकलं तर 6 महिने काम करायचं नाही, हे काम तू 7 वर्ष संपवायचं आहे, 7 वर्ष आज काम संपवायचं सांगितलं आहे म्हणताना मी काम दम्मात केले.
करायचं नाही.
आणि मला हे काम हे निघणार आहे मंदिर, ते पण काढणार आहे, तर दुसऱ्या पद्धत मी घेणार आहे सगळं.
हां.
आणि एक नमुना म्हणजे काय नाही, जागा थोडा आहे, कुठं बाहेर घेईल असं भक्त निवास करणार आहे, सगळं करणार आहे मागं सगळं, कारण अजून टाईम आहे असं होईत जाईल थोडं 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 थोडं.
हां. त्याने शेवटचे केलेलं भाकणूक काय काय कुठले?
ते बघा, ही भाकणूक तुम्हाला मला सांगतो, ही भाकणूक तर कसं आहे, ह्यात बाळूमामाचं भाकणूक नाही आहे, बाळूमामाची यात्रेत भाकणूक करायला सगळ्याची परमिशन आहे, ही खरी भाकणूक आहे.
हं. नाही. हां.
ते भाकणूक सांगणाऱ्याला माहिती नाही की कुणाच्या देवाचं भाकणूक आहे.
हां.
हां, ही भाकणूक खरी आहे, पट्टण कडोली विठ्ठल बीर देवाची आहे, हर्षिदाबाची भाकणूक नाही आहे.
हां.
हर्षिदाबाची हे बघ, पट्टणकडोलीची विठ्ठल बीर देवाची लेख भागुबाई तिथंच राहायला पाहिजे. ती आपाच्या वाटे काय आली, आपाच्या वाटे आहे तिची गादी, एकदमच सगळी यात्रा गोळा होईल म्हणून तरी विठ्ठल देवानं काय केलं, विठ्ठल बीरदेवानं, विठ्ठल म्हणजे कोण, हे विष्णू अवतारी आणि बीरदेव हे शंकरचा अवतारी. ही धनगरासाठी तिने रूप घेऊन इथं पट्टणकडे जिंकलं तिने. त्यावेळी कणी आपाच्या वाट्या लेकीला लावून दिला, निम्म यात्रा तिथं तर ठेव, तू भाकणूक माझं तिथंच घे, तिथं भाकणूक होऊन दे, ते भाकणूक झाल्यावर माझं भाकणूक होऊन दे म्हणून हे दिलेलं आहे. ते भाकणूक करायचं काय ते नाही, ते सगळ्या जगाला सांगू शकत की म्हणजे हे धर्म पुढं आले तिने, म्हणजे हा असं चालू आहे.
म्हणजे खोटी बातमी पसरवलं सर. हां.
खरी भाकणूक आणि खरी गोष्ट राहायला मागच फक्त ते कशासाठी आहे, मीपणा, मीपणा दाखवला लागल्यात.
मी पण.
आज आमच्या मामाला दाखवलं मीपणा जगात काय झालं असतात, अमेरिकेत मंदिर बांधायला लागल्यात, बाहेर परदेशात मंदिर बांधायला लागल्यात.
बाळूमामाचे.
हां,
म्हणजे बाळूमामाने कधी भाकणूक केली नाही.
बाळमान नाही कधी ते काय ते असूपर्यंत त्याचा शब्द काय ते बोलवलं का आणि तो असं काय चांगलं बोलणार, रांडा उंडगी उंडगी असं बोलत म्हणजे शिवा दिल्याचं करत नव्हता, शिवा दिलं तर त्यांचं कल्याण व्हायचं.
हां.
ये बाळ असं जवळ घेतलं तर तुझं कवा लवकर होणार नाही चांगलं.
हां.
मामाचा शब्द हे होतं.
मग बाळूमामाने शेवटले बोललेलं वाक्य काय आहे? मला सांगितलं असेल तर वडिलांनी शेवट जीव सोडायच्या आधी सांगितलं असेल काय?
हेच की मगाशी ते झाडाचं सांगितलं की बाळू धनगर नाही म्हणून समजून घेऊ नका.
हां. हां, तेच.
जे पृथ्वीवर जे हे झाड किती, या झाडाला बुडक्याच नाही शेंड्यावर जाळ लागल तवा बाळू धनगर ह्या जगात नाही म्हणून समजा म्हणून सांगितला. ते झाड आहे तर काय इकडे मी उभा आहे आणि माझं कोण सेवा करतील तिने मेवा खातील, कोण माझी चाकरी करतील तिने भाकरी खातील. की पुढे कलियुगाला माझं सगळ्या लोकांवर माझं नजर आहे म्हणून सांगितलं. सगळ्या देवानी मिळून शान बाळूमामाला पुढे केला आणि हे सगळी देव म्हणजे हर्षिदाबा असू दे, विठ्ठलबाबा असू दे, ज्योतिबा असू दे, देवी असू दे, सगळे असले हिनी दगडाच्या आडोशाला राहिल्या.
बाळूमामांना प्रसन्न करायचं असेल तर काय करायचं? बाळूमामांना प्रसन्न करायचं असेल आपण तर भक्ती म्हणजे कशा कशा पद्धतीने भक्ती करावी?
भक्ती भक्ती काय नाही, तुमच्या मनापासून भक्ती करा, मामा तुमच्या पाठीमागं असतो. आज सध्या पाठीमागं तुमच्या असतोय तो दिसत नाही.
म्हणजे असं काय स्पेशल पूजा वगैरे असं काय नाही?
काय नाही काय नाही काय नाही. मामाचं मनापासून भक्ती झाली मामावर तुमचं मनापासून, मामा तुम्हाला कुठं नेईल आणि काय करणं मामाचा अंत लागत नाही.
हां.
मामाचं तो असताना जगाला अंत लागलं नाही, किती तर लोक त्यावर फिरली त्या लोकांना अंत मिळालं नाही. आता आमच्या आई वडील कारण 40 वर्ष तिच्यावर काढलं तर आमच्या आई वडिलांना अंत मिळालं नाही मामाचं. आता पुढे तर कुणाला अंत मिळणार आहे त्याचं कुठं मिळतं? मामाचा अंत भेटत नाही कोणाला, का तर आज साक्षांत तो ह्या पृथ्वीचा मालक तोच असल्या आहे.
मला असं ऐकायला भेटलं आहे की आता आदमापूरला बाळूमामा आहेत ना, त्या बकरी चरायला काही लोक म्हणजे काहीतरी असं देवाकडं काय म्हणतो आपण ते गाऱ्हाणं घालून वगैरे बकरीची सेवा करतात.
IAS IPS करते शरद पवार पाच बकरी राखला, IAS IPS सेवा करा. बकरी राखायला मी काय सांगितलं मगाशी, आम्ही पै पाहुणा असलं किंवा नातं गोतं असलं किंवा भावकी असलं तर हे शेती किंवा घर हे देऊळ माझं म्हणाय माझ्याकडे अधिकारच नाही आहे.
हां, हां.
तिची बकरी, तिचं देऊळ, तिचं इष्ट, ते हे मामाचं मालक आहे सध्या आता.
नाही, असं म्हणजे काहीतरी कोणतं मागून घेतलं, देवाकडे मागून घेतलेलं असतात आणि ते एक एक महिना असं बकरी चरायला वगैरे जातात म्हणे लोक दुसरे.
भरपूर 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 आहेत. म्हणजे काय बघा, सेवा करायसाठी लोक आहेत.
मग ते कसं काय? हां, हां.
म्हणजे काय घरात अडचण असते, काय कोणाचे लग्न होत नाही, कोणी काय गोष्टी होत्या, कोणाला राजकारण करायचं असते, मी पुढे आमदार होईल, मी खासदार होईल, मी पुढे नोकरी करेन, अनेक गोष्टी करेन.
हां, हां.
ही लोकं मागून घेऊन महिना दिवस, महिना 15 दिवस, 2 महिने, 2.5 महिने, 3 महिने बकरी राखणार भरपूर आहेत. मिलिटरी ते रिटायर झालेले, इथं पाया पडून मिलिटरी रिटायर झाले बकरी कितीतरी गेलेले आहेत आमच्याकडे. आम्ही जाऊन देत आहोत, जावा मामा सेवा करा जावा, एक महिना जावा, 15 दिवस जावा, कमीत कमी 15 दिवस जावा, 15 दिवस पुढे तुमचं मन रमलं तर महिना करा जावा, ते महिना रमलं तर पुढे 2 महिने करा जावा. का तर तिथं काय नाही सगळं म्हणजे त्या बकऱ्यात पण रोज जत्रा भरल्यागतच आहे. तुम्ही एक दिवशी बकऱ्यात गेला तर तुम्हाला दुसऱ्या दिवशी परत यायचं होत नाही, एवढं जीव गमते.
हां. हां.
आता आम्ही शरद पवार बकरी राखला बारामतीला 5 दिवस होता तो, तर काही एक दिवस तिला आम्ही 3 दिवस बकरी राखला, 5 दिवस होता, 5 दिवस तो बकरी राखला, म्हणजे त्याला जीव रमलं तिथं.
हां. 5 होत. असं लोक येतात तुमच्याकडे येतात?
भरपूर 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 येतं. IAS IPS मंत्री सगळे असतात शेवटाने हे कर. असं लॉकडाऊनमध्ये कसे लोकांनी यायला जायला परमिशन होतं तर मामाच्या बकऱ्यात रोज हजारांना असायचे. इथं आमच्या देवळातच किती आता बंदी केलं तर आम्ही दार बंद बंद केलं, असं दार उघडच असायचं.
आता आपले किती बकरे आहेत?
आज रोजी नाही नाही मग 50च्या आसपास, हां 50 नऊ नंतर, हां कारण 50च्या कमी काही नाही.
बकरे आहेत. हां.
आज 19 काळामध्ये 2000 धरलं तर बी काही नाही, जवळजवळ 48,000 बकरी आज अशा आहेत.
48,000.
हां विचार करणे भाग आहे हो.
हं.
आम्ही 100 बकरी पाळलं तर ते राखायला आम्हाला काय करायचं कळत नाही, आणि आज 50,000 बकरी कोणाचं कोण राखतंय
मग ते सगळं त्याचा हिशोब वगैरे कोण ठेवतं सगळं ते?
नाही. तिने काय केलं आता कमिटीवाल्यांनी प्रत्येक बकऱ्या ती कारभारी केल्यात.
हां.
आता कारभारी बी काय सगळं कारभारच चालू आहे सगळं तिकडे, म्हणजे कामाला बोलता येत नाही.
मग तिथे गेल्यावर सगळं माहिती मिळेल आम्हाला. कुठं माहिती मिळणार तिथे गेलं तर?
ऑफिसात जावा तिथे आदमापूर ऑफिसात गेलं तर सगळं मिळणार.
ऑफिसला सगळं. हां. हां.
तिथे जाऊन वाटलं तर का नाही ऑफिसात गेल्यानंतर का नाही मला फोन करा वाटतं, मी सांगतो त्यासनी.
हां.
आणि हाय ते वाक्य सगळं व्यवस्थित द्या, त्याची माहिती द्या, आम्ही सगळं दिलं आहे, तुमचं पण दिलं आहे, आमचं पण दिलं आहे, सांगतो आम्ही.
हं.
आम्हाला काय आदमापूरपासून विरुद्ध नाही आहे.
हां.
आदमापूर तुम्हाला खरं सांगतो, आज आमच्यासारख्या ताब्यात असतं तर आदमापूर वाढलं नसतं.
हं. वाटलं नसतं.
नाही नाही वाढलं नसतं, आमची मोडून काढली असती सगळी. आमच्या लोकांवर माझा विश्वासच नाही.
हो.
हां तिथल्या लोकांनी आणि आत्ता पण चांगलं जपलं तिने, आणि चांगलं नाव केलं आणि चांगलं मिळवलं आणि मामाचं नाव पुढे नेलं तिने आदमापूर. मला अभिमान आहे त्या लोकांचं, काही हे नाही आहे. माझ्या स्वतःच्या मामाचं, माझ्या मावळ्याचं गाणे तिने एवढं चांगलं केलं, पुढे नेलं तिने. आज जगात कीर्ती गाजवलं आदमापूर म्हणजे आज जवळजवळ आज पाण्यात दिसते ती.
मला सांगा, तुम्ही बाळूमामाला कुठल्या कुठल्या देवाच्या रूपात बघताय तुम्ही?
काय नाही, स्वतः असं येऊन पाहिलं जुनं त्याचं काय जे घोंगड्या आणि हातात काठी घेऊन फिरतोय त्या रूपात दिसतोय.
मग त्या रूपात तुम्ही त्या रूपात बघताय, दुसऱ्या दुसऱ्या देवाच्या वगैरे रूपात वगैरे काय बघत नाही?
हां त्या नाही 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 का स्वतःच्या असं रूपात येऊन आम्हाला का तर आमचं घरंदाज असं त्यातलं आहे, देवाच्या ह्याच्यातलं आहे, त्यामुळे काय नाही त्याला बदल दाखवता येत नाही मामाला.
नाही बघत.
का तर आहे ते रूप म्हणजे त्याचं जुनं जे काय जुनं पद्धत जे फोटो आहे त्याची आमच्याकडे आहेत त्या रूपात येतोय तो, म्हणजे ते होता त्या टाईपात येतोय.
हां.
त्या टाईपात येऊन काय म्हणजे तो कसं होता, अंगाला असं पट्टा लावून घेत नव्हता, तेवढं ते हे होता, तो 3-3 महिने आंघोळ करत नव्हता, आंघोळ करायचा नाही, आंघोळ करायला टाईम आहे, भंडारा असं लावून घेता जातं आंघोळी, म्हणजे एवढं पॉवर होता तिच्याकडे.
हां. 3-3 महिने. भंडारा सहसा.
अंगाला कपड्याला महिना महिना कपडे बदल, कपड्याला डाग पडत नव्हते तिच्या, असं अंगाला कधी घाम फुटणार नाही तिच्या. बोटं तर एवढी लांबडी होती, हाताची बोटं पायाची बोटं एक एक मला वाटते 10 ते 12 इंच ती 6-7 इंचाची बोटं होती तिची. लय तसा माणूस कोण नव्हता. म्हणजे आता त्यावेळी तुम्ही माणूस होता, कारण तिच्या रूपात तसला कोण दिसणार बी नाही तुम्हाला, असं त्याचं रुबाब होतं. रुबाबात राहणार, ते कधी बी हे करणार नाही. मग इथनं त्या शेतीचं पण नुकसान केला मामानं केला. का केला? काही कालानंतर एक वर्षी दुष्काळ पडलं, खायला लोकांनी अन्न मिळणार.
दुष्काळ. हां.
मामानं आता कसं तुमच्याकडे मी आलो, 100 रुपये दिला, 200 दिला, त्यावेळी 1 2 3 1-2 रुपये दिले मुश्किल त्यावेळी.
हां.
असं मामानं गोळा करून काही ह्या शेडीच्याकडे पैसे ठेवला का, कुठल्या वेळी दुष्काळ पडेल, कुठल्या वेळी लोक अन्न म्हणून माझ्याकडे येतील, त्याला हे पैसे खर्च करायचे लोकांसाठी, म्हणजे मामाने इथं पैसे ठेवलेलं होतं.
हां. हां.
आणि यांनी बकरी राखत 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 यांनी जमखंडीच्या डोंगराला गेलं. तिथं काय नाही, लोकांनी दुष्काळ पडलेलं, प्यायला पाणी मिळत नव्हतं, खायला अन्न मिळत नव्हतं. मग त्याच्या कोणी दिवशीची बकरी आल्या, दिवशीची बकरी आल्यात, आणि दिवशीच्या बकऱ्यात गेलं तरी टाईम जेवण मिळेल, कन्या आणि चटणी मिळेल म्हणून लोकं तिथं जमली.
हं.
जमल्यानंतर काय नाही, मामा म्हणजे कलच्यांना 4 ते 5 दिवस आम्हाला काही खायला मिळालं नाही, काय नाही, आणि तुमच्याकडे आलं तरी मिळेल म्हणून आम्ही आले आणि आमचं कसं पोट भरता बघा म्हणाले. आता काय करायचं म्हटला, आमच्या वडिलाला हरी मारला, तीन दगडं मांडले म्हटला, तीन दगडं मांडलं, मोठं पातेलं ठेव म्हटला, मोठं पातेलं ठेवलं आणि त्यात पाणी भर म्हटला, पाणी भरलं आणि एक मोठं भंडारा टाकायला जाळ लावा म्हटला.
हां.
एक मोठं भंडारा टाकलं, तिथं तोंड झाकलं आणि जाळ लावलं, कन्या तयार झाला, आमटी तयार झाली, वाढ म्हटला सगळ्यांनी, वाढलं.
हां.
आणि आता असं कर म्हटलं, ही लोकं हलणार म्हणाला, आणि तो गावाकडे जा म्हणाला, आणि शेटजीकडं एक 10,000 रुपये ठेवले म्हणाला, ती घेऊन येता म्हणाला.
हं.
मग आमचं वडील आला इकडं पैसे न्यायला शेटजीकडं. मग त्याला म्हटला, आणि असं असं दिवशीनं पैसे ठेवला आहे का नाही, ते पैसे मागितलं आहे आणि लोक गावात त्या खेड्यातले लोक लय आले मामा आमच्या बकऱ्यात, आणि त्याची काय असेल ते कन्या भाकरी वाढायसाठी पैसे पाहिजे तर द्या पैसे. पैसे ठेवला तर खरंच, आणि ते पैसे आणि माझे पैसे परवाशी रात्री चोरी झाली आमच्या घरात म्हटलं. ते हे शब्द तिथं शेटजी बोलत होतं, बाळूमामा तिथं कळालं हे खोटं बोलला हे.
खोटं बोललेला. हां.
मग आता चोरी झाली म्हणजे वडील घेऊन उठला आणि आता काय करायचं म्हटलं, ते सरळ बकऱ्यात गेला.
गेला. हं.
काय म्हणता रे शेटजी म्हणाला, तर काय नाही चोरी पैसे तर माझं बी आणि तुमचं बी आणि त्याचं पैसे चोरीला गेल्यात म्हणाला. त्याचं सपन आहे रे म्हणाला, बाजार ऐकलं म्हणाला त्या रांडेच्याचं म्हणाला.
हं.
बघ बकऱ्या लोकांनी जेव्हा वाढ म्हणाला सगळ्याची कन्या वाढ म्हणला, मी जाऊन येतो म्हणा, हे देवरूपी. तिथं आला, शेटजीला सांगितला, हे बघा म्हटलं जगात मोठं खाला ना तुम्ही, माझं खाऊ नका. आणि मी का पैसे ठेवले होते गरिबासाठी, मी अन्नदान वाढायसाठी, कोणाला दान द्यायसाठी का कोणाला हे करायसाठी नाही. अन्नदान लोक आता गरीब लोक माझ्याकडे आले, दुष्काळ पडले, त्याची जरा कन्या कन्या वाढतो आणि ते पैसे दे म्हटला. नाही म्हटला का, चोरी झाले म्हटला पैसे.
हं.
मग म्हणला ह्या राजवाड्याच्या पाठीमागं तुझं काय बायका संडास करतील आणि तुझं 100-200 एकर तर तुझी गुंठा जमीन राहणार नाही, तुझ्या घरावर 8 बैलाचा नांगूर फिरतो म्हटला, ते 8 बैलाचं नांगूर फिरलं तिथं. अजून त्यांचं घर तसंच आहे, कधी घर सुखात मिळत नाही.
तसं आहे. आहे आता तसंच आहे.
आहे तसं घर आहे ते. म्हणून मला सांगितलं तुम्हाला वाक्य, त्याचा ना लोक होता ते लोक बी तसं राबून गेला, आता पोरगा आहे ते बी तसंच आहे. आता ते घर बघाय मामा चाकरी राहिले, घर बघायला तर का नाही दक्षिणा ठेवा म्हणतो ते.
म्हणजे तिचं मन तिचं चूक नाही आहे, देवाने तशी परिस्थिती लावली. म्हणजे कोण केला, आजोबाने केलेलं पाप हे पोराशी फेडायची पाहिजे.
हां.
ते 10,000 रुपये ते मामाचं नाही खायला असतात तर आज ह्या गावात एक नंबर घर होतं, आणि तेच 2 एकर जमीन दिलं असतं तर आज ह्या गावात हे राहिलं असतं. मग या गावावर त्या लोकांना कसं विश्वास ठेवायचा असं झालं.
आतापर्यंत कुठले कोण कोण राजकारणी मोठे लोक भेटायला आले तिथं?
आता यायला पहिला येत कोण नव्हतं, आता मग आमदार खासदार, आता महाराष्ट्राचे परवा आता कोल्हापूरचा पालकमंत्री आला, परत बिजापूरचा पालकमंत्री आला, महाराष्ट्राचे सगळे येतात, हे कर्नाटकात येते.
हे कर्नाटकमध्ये आहे ना? कर्नाटक
कारण महाराष्ट्र लोकांचं बाळूमामावर जन्मघर आणि जन्मस्थळ बघायला येतात.
जास्त. हां.
हां, आता सगळ्यांनी आता कन्नड सिरियल झालं सुरू झालं,
आता कर्नाटकाचा मुख्यमंत्री सिद्धरामय्या तो पण धनगर समाजाचा आला नाही.
नाही अजून आला, आणायचं आहे का सगळ्यांनी आणायचं का, अजून टाईम आहे म्हणताना मीच हात घालाय नाही त्याला, येते सगळं.
आलाच. हां.
कारण का तर अजून बांधकाम हे बांधकाम सगळं लावायचं अजून जरासं अजून.
म्हणजे सगळ्यांचे कॉन्टॅक्ट चांगले आहे.
हां, सगळ्या आम्ही सगळ्या हसून खेळून सगळं ह्याच्यावर आमदार असते या कर्नाटक महाराष्ट्र कुठल्याही आमदार त्याच्यावर आमचं केव्हा हे नसते, सगळं हसून खेळून.
हां.
कारण अजून आम्हाला मंदिर बांधायला त्यामुळे अजून कुठे गेलं नाही नाही अजून कोणाकडे राजकीय म्हणजे फक्त आमची इथले आमदार घट आहे.
गेलं नाही.
आता परवा 5 लाख दिले, आम्ही म्हटलं 5 लाखात काय होतं, म्हटलं फरची बसणार नाही, गेला होणार नाही, म्हटलं अरे बाबा तू काम तर सुरू कर आणि बघतो देतो. म्हणून आता एक भोवत्यावर बांधकाम लावायचं आहे आणि ग्रिल बसवायचं आहे, मग गिलावा मग हे सुरू कर, काय सुरू कर, कमी पडलं जायचं तिला जाऊन बसायचं, काय आमचा आमदार घटच आहे, काय हे नाही आहे.
हां. हं.
आणि तिथं माहेर भाग आहे, तिथं आमदारचं कसं आहे, इथं भिवशी म्हणून गाव आहे, तिथं माहेरच आहे, ते माझं माहेरचं देव मागं राहिले म्हणून ते हात घातलेले आहे.
हां.
आता तिच्यापासून ज्याला पुढं पुढं तिचं हस्ती पायाभरणी झाली, तिच्या हस्ती भूमिपूजन झालं, तिच्या हस्ती शिलाप पडलं, सगळं तिच्या हस्ती व्हायला लागलं. त्याला म्हणजे जरा सावकाश गेल्या खरं काम करत चालले, काही नाही. आणि मामाला सांगितलं शब्दच आहे, सावकाश काम करा, म्हणून आम्ही सावकाशच चालले, गडबड करायला नाही. आज पैसेच गोळा करायचा आणि मंदिर बांधायला अवघड नाही आहे. 4 महिने ते सगळंच होतं इथं, मग रूम आता सगळं बाथरूम संडास असं येऊन पडलेच आहे सगळं. मी ज्या डोळा जरा आता एक महिनाभर सोडून मे महिन्यात सगळं काम सुरू करा, का तर आता पावसाळा सुरू झाला, मी काम सुरू करायचं असं मी म्हटलंय.
म्हणजे सावकाश चालू केलं. हं.
पाण्याची बोंब आहे, आता पाणी मारायला करायला माणसं कमी आहेत आमच्यात, माणसं कोण नाहीत असं म्हणून हे झालं.
हं.
पुढं आता बघा एवढं सांगितलंय मामाचं कथा, आणि एकदा या पुढं मामा अनेक गोष्टी केलेली तुला खरी खरी काय काय केलाय, कुठं नदी बंद केला, नदी कुठं बकरी पार पाडला, कुठं पाऊस पाडला, कुठं कोणाच्या घरात रोग होऊन मेल्याचे लोकं उठवला, हे नंतर सगळं तुम्हाला अनेकदा येते मिळते आणि एकदा निवांत त्या तुम्हाला सगळं सांगून. आणि एक तुम्हाला कसं तुम्ही आदमापूर जावा नाही तर आज ऑल इंडिया जावा, जे बाळूमामाचं ग्रंथ आणि काय तुम्हाला ऐकायला मिळणार आहे ते इथं अकोलातच मिळणार, खरी ग्रंथ मिळणार.
खरी ग्रंथ.
आता हे बघ, तुम्ही सिरियल बघितलायसा, अवघड हिरीतलं पाणी काढून दाखविलेलं बाळानं दाखवलं नाही, फक्त तिने बकऱ्याचं दूध पाजलेलं आहे, वाढवलं ते.
हं. त्याचे म्हणजे ते वाढवून जातं.
आणि बघा शरीरामध्ये वाढवायचं असते, अनेक गोष्टी करायचं असते. हे बघ त्यावेळी मामानं काय केलं हे आता कोण सांगता नाही, काय कोणाला अंत माहिती नाही, कोण मामा होता हे बी माहिती नाही.
हां.
आता हे लोक सगळं सांगतात, आता आमच्यातच आहेत की चार गोष्टी बोलतात, मी असा आहे, मी मामाचा असा आहे, ते तसं आहे. आता मी 150 कोटीमध्ये मामानं मला जन्म दिला आहे, मी आता मामाच्या जागेला मी येणार, हिच्या काय उपयोग आहे ते?
असं कोण बोलले?
तुमच्या घराण्यात तुम्ही कसं संसार करता तुम्हाला माहिती नाही, आणि मामाचं काय तुम्हाला हे करता करायचं येते? आम्ही जन्माला आम्ही अजून इथंच आहे, आणि तो कुठं जर जन्मून कुठं जर तुम्ही काय करता हे उगाच शब्द म्हणजे अशी करून लोकांना मामाचं काही गोष्टी कमी करायला लोक. आता म्हणणार मामा उठला ते कुठं उंदरगावात, तो आणि मामाचा पत्न्याचा पोरगा म्हटला मी दुसरा बाळू मामा आहे म्हटला, तिने काय लुटीच करून टाकला सगळं तिकडे, 400 कोटीचा अपराधी.
दुरुपयोग करायला,
अशी लोक काय सगळी हे करायला लागले.
नावाचा दुरुपयोग करायला घ्यायला.
हां, हे करायला लागले. आमचा मामा आहे, आमचा रक्त आहे, आमचं नातं आहे, आम्ही बघतो कशाला तुम्ही हे सगळं पुढचं बोलता.
मग मग तुम्ही आता हे कॅमेरासमोर सांगा, म्हणजे ते सगळं चुकीचं पसरवलेत दिग्दर्शन.
हां हां, हेच गोष्टी काय अनेक लोक यायला लागल्यात, अनेक मामाचं नाव घेऊन अनेक फसवणूक काय नाही, खरं मागं राहते लबाडी पुढं करून नुसतं उकळा उकळी चालू आहे. आता एकदा कोण परवा एका माझ्या व्हिडिओ आला दाखवत नाही ते, तो म्हणला काय नाही 150 कोटीमध्ये बाळूमामानं मला जन्माला घातलाय, आता मामाच्या ह्याच्यावर मी येणार. अरे तुझ्या घरचं तुला संसार माहिती नाही कसं करायचं, आणि बाळूमामाच्या जागेला तू काय करतोस? हे सगळं सोडून द्या, तुमचं नियमनीती पाळा, धर्म पाळा, भंडारा पाळा, देवाला काय दिलाय ते रूप सांभाळा आणि पुढे चला. तुम्हाला मामा आहे पाठीवर, नाही असं म्हणू नका. मामाचं करून पुढे मामाचं नाव बर्बाद करू नका. का तर कवा त्याचं डोळं उघड, मामाला आम्हाला 2 डोळं आहेत, मामाला 3 डोळं आहेत, मधलं डोळं मामाकडं उघडून घेऊ नका. मधलं डोळं उघडलं तर तुमचं तिथं काय राहणार नाही, राख होऊन जाशील. व्यवस्थित करा, व्यवस्थित चला तुम्ही, नाही ते काय ते करत जाऊ नका. ते एवढं सांगून मी हात जोडून पुढचं हे करूया. माझं नाव म्हाळू बाळू हेगडे, या ट्रस्टी चेअरमन मी, मामाचा मावळ्याचा मुलगा, पण मामाच्या घराण्यातले आहेत. आता कुठं बाहेर गेलेले आहेत, मामाची नातवंड हे सगळं पुरा येतं आहे, मामाची सून पण इथं आहे, सगळं इथं आमच्या एका ह्या मंदिरातच सगळं आमचं नातं आहे. हे सोडलं तर आणि एक सांगतो, अक्कूळ गाव सोडलं तर बाळूमामाचं रक्ताचं नातं आहे कुठं आदमापूर मेतका जगात कुठे मिळत नाही. एक प्रत्येकजण काय मामाचा अक्कोळा समाज किती आहे, मामाचं नातंच आहे सगळं इथं. म्हणजे बहीण तिकडे दिली, पै पाहुणे इकडं आलं तिकडं आलं, सगळं बंद भडक त्याचं काय आहे ते अक्कोळात आहे. अक्कोळ सोडलं तर काही नाही. आता आज मेतक्यात आहे मामाचं काय म्हणतात सासरवाडी, सासरवाडी येतो आता जाऊन तिथे जमीन घेऊन तिने आता घर बांधल्या तिथं. नाहीतर मामाचं बहीण इथं दिली ती, मामाची बायको इथलीच आहे, मामाचा भाऊ इथंच, मामाचं बुडका इथंच, मामाची भावकी इथंच आहे. हे सोडलं तर बाहेर कुठंच नाही. असं काय तर लोक काय तर नाटक करून काय मी हाय हे आहे, मी ते आहे, मी तिथं गेलतो, मामावर बसलो होतो, उठलो होतो, हे सगळी सांगून लबाडी बोलून पैसे उकळाले, हे कसं कुठेही करू नका. मामावर खरं भक्ती असेल तर तुम्ही कुठे येऊन बघा. आदमापूर खरं पुण्यक्षेत्र आहे, अक्कोळ पण पुण्यक्षेत्र आहे, मामाचं जन्मस्थान आहे, मामाची आदमापूर समाधी जागा आहे. ही खरी गोष्टी आहे ती एवढंच आहे की बाकी सगळं काय आता काय झालं काय मामापासून हे होतं म्हणजे प्रत्येक गावाला मंदिर बांधायला ते काय नाही ते लबाडी करायला लागल्यात, लबाडी सांगायला लागल्यात, लोक नुसता फसवागिरी ते. तुम्ही कुणी लोक असणारा काय नाही असल्या पब्लिक असून दे, भगत असून दे, भक्ती असून दे, बाळूमामाचे भगत लोक असून दे, तुम्ही व्यवस्थित राहून व्यवस्थित चौकशी करून तुम्ही पुढे करा.
चला, ओके.
ठीक आहे आजोबा, तुम्ही एवढा आपला वेळ काढून आपल्याला एवढी बाळूमामाची छान माहिती दिल्याबद्दल धन्यवाद.
हां, धन्यवाद. हां, आम्हाला मामा चालू आहे. हां, मामाला आम्हाला इष्टंट नाही, चालू नाही, चालू नाही. मामाला आम्हाला इष्टंट काही दिला नाही, फक्त मामा हे बघ काठी दिलाय बघ एक.
काटे.
हां, एक काठी तेवढा आम्हाला दिलाय. ही मामा असताना स्वतः काठी घेऊन फिरतेली काठी आहे तिची. त्या काठीत काय आहे आणि काय नाही. आता कोणतरी रडल्यात आली, भूता आली, काय म्हणजे लागले, हे काठीनं उतरल्यावर जाग्यावर थांबते.